मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या आयुष्यात सर्वात मोठा शत्रू आपले हालात नाही, आपली गरीब परिस्थिती नाही, लोकांचे टोमणे नाही. आपला सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपली हार मानणारी विचारसरणी. जग बदलणारे लोक कधीच परफेक्ट परिस्थितीत जन्मले नव्हते. त्यांना फक्त एक निर्णय घेतला, मी थांबणार नाही. तुम्ही गरीब घरातून आला आहात. इतिहासातले महान लोक सुद्धा गरीब होते. तुमच्याकडे कोणी साथ देत नाही. अगदी येशू ख्रिस्तालाही शेवटी एकटं क्रुसावर सोडण्यात आलं. तुम्हाला अडथळे येत आहेत. अडथळे देवाचं चिन्ह आहे की तुम्ही योग्य दिशेने चाललात. आज मी तुम्हाला सांगतोय, तुमच्यात एक आग आहे जी जग बदलू शकतं. फक्त एक पाऊल उचला. आजपासून थोडं शिकायला सुरुवात करा, थोडं मेहनत करा, थोडं धाडस करा आणि बघा, देव तुमच्यासाठी दारे उघडायला सुरुवात करेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही गरीब जन्माला आलास त्यात तुमची चूक नाही, पण जर तुम्ही गरीब मेला तर त्यात तुमची चूक असेल. म्हणून आज उठा, कारण उद्या जग तुमच्या आयुष्याची कहाणी ऐकेल.